नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. ही बातमी आपणासाठी दिलासादायक व आनंदाची असल्यामुळे या बातमीचे आपण स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, चला पाहूया आजची मुख्य बातमी. बातमी आहे खुश खबर, खुश खबर. कर्मचारी व पेन्शन धारकांना 55% दराने DA आणि DR चा लाभ जुलै महिन्यात मिळणार. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, कर्मचारी आणि पेन्शन धारकांना जुलै महिन्याच्या देयकासोबत 55% दराने पगार मिळणार, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीबाबत. राज्य कर्मचाऱ्यांना जुलै महिन्याचे वेतन आणि पेन्शन धारकांचे पेन्शन देयक वाढीव दराने मिळणार. महागाई भत्ता किती टक्क्याने मिळणार? महागाई भत्ता केव्हा मिळणार? उपरोक्त माहिती व प्रश्नांच्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे मित्रांनो पाहूया. चला तर पाहूया, ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण जाणून घेऊया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण जाणून घेण्यापूर्वी आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी आपणासाठी अत्यंत महत्त्वाची व कामाची आणि आनंदाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करा. शेअर केल्यानंतर लाईक करायला विसरू नका, ही आपणास नम्र विनंती. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. जुलै महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव 50% दराने महागाई भत्ताचा लाभ लागू केला जाऊ शकतो. पावसाळी अधिवेशन. सध्या राज्याचे पावसाळी अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनामध्ये राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात DA वाढीचा निर्णय होण्याची मोठी शक्यता आहे. कारण प्राप्त माहितीनुसार वित्त विभागामार्फत DA वाढीचा प्रस्ताव सदर अधिवेशनात सादर करण्यात आला आहे. DA वाढीचा अधिकार कोणाला आहे हा साहजिकच प्रश्न निर्माण होतो. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढ करण्याचा अधिकार हा राज्याचे मुख्यमंत्री यांना असतो. याकरिता वित्त विभागामार्फत मंजुरी दिली जाते व वित्त विभागामार्फत अधिकृत शासन निर्णय मंत्रिमंडळाच्या निर्णयानंतर निर्गमित केला जातो. जून महिन्याचे वेतन आणि पेन्शन सोबत महागाई भत्ता वाढीची अपेक्षा आहे. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना दिनांक 1/1/2025 पासून 2% महागाई भत्ता वाढ लागू करण्यात आली आहे. त्याच धर्तीवर राज्यातील सरकारी कर्मचारी व पेन्शनधारकांच्या महागाई भत्ता व सवलत, महागाई सवलत मध्ये वाढ लागू करण्यात येणार आहे. महागाई भत्ता वाढीची अधिकृत शासन निर्णय निर्गमित झाल्यानंतर जुलैच्या वेतन व पेन्शन देयकासोबत दिनांक 1 जानेवारी 2025 पासून हा महागाई भत्ता सवलत थकबाकीसह 55% वाढीव 2% दराने लागू करण्यात येईल आणि त्यामुळे या अधिवेशनामध्ये विविध प्रश्न मार्गी लावले जातील. यामुळे कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित महागाई वाढीचा निर्णय 100% घेतला जाईल, यामध्ये कोणत्याही प्रकारची शंका नाही. कारण DA लांबणी हा फार मोठी झालेली असल्यामुळे वेळ जास्त गेला करिता या अधिवेशनामध्ये हा GR निर्गमित होईल, निर्णय होईल. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.